शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला शिवसेना उबाठाचा ट्रॅक्टर मोर्चा. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, प्रलंबित पीक विमा देण्यात यावा, खरीप आणि रब्बी हंगामात झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी, यासह इतर मागण्याकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आणि महायुतीतील नेत्यांनी निवडणूक दरम्यान दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी या मागणीसाठी आज 2 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास ठाकरेंच्या शिवसेनेकडून बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यासह बुलडाणा जिल्ह्यातील शेकडो शेतकरी आपले ट्रॅक्टर घेऊन मोर्चात सहभागी झाले होते.
संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी झाली पाहिजेत. निवडणुकीच्या आधी या सरकारनं जो जुमला करून शेतकऱ्यांची, महिलांची जे मतं घेतलेत, या घोषणापैकी एकही घोषणा या ठिकाणी पूर्ण केली नाही. म्हणून संपूर्ण पश्चिम विदर्भात पाचही जिल्ह्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा भव्य मोर्चा या ठिकाणी आम्ही काढला आणि शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं आम्ही या ठिकाणी लढत राहू. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजेत, महिलांना 2100 रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजेत. अशा ज्या काही आमच्या सर्व मागण्या आहेत, ह्या मागण्या धडीस लागल्याशिवाय आम्ही शिवसेना स्वस्थ बसणार नाही आणि या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही.
या विश्वासघातकी महायुतीच्या सरकारने निवडणुकीपूर्वी हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हे आश्वासन त्यांनी पाळलं नाही. शेतकरी बांधवांसोबत विश्वासघात केला आहे आणि या सरकारचेच मंत्री त्या ठिकाणी जाहीर सांगतायत की कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही. ही सरळ सरळ धोकेबाजी आहे. या धोकेबाज सरकारच्या विरोधामध्ये आज बुलडाणा जिल्ह्यामध्ये हजारो लोक, हजारो शेतकरी बांधव हे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. ही आज एक ठिणगी आहे, याचा वणवा भडकल्याशिवाय राहणार नाही आणि आज या ठिकाणावरून सुरुवात झाली आहे. राज्यभरामध्ये शेतकरी बांधवांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. ही सुरुवात आहे. आपण जर मागण्या मान्य केल्या नाही राज्य सरकारने, तर निश्चितच आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना पायउतार व्हावं लागेल, त्यांना शेतकऱ्यांच्या, कष्टकरी बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
सरकार सत्तेत येताना अनेक विविध आमिष तरुण बेरोजगारांना असतील, शेतकऱ्यांना असतील, लाडक्या बहिणींना असतील, दाखवल्या गेले. परंतु जसं सरकार या ठिकाणी असंवैधानिक रीतीनं तीन चार पक्ष एकत्र करून सत्तेत आलं, आम्हाला विरोधी कौल जरी मिळाला तर आम्ही तो मान्य केला. परंतु यांनी जे वचनं दिले होते, आश्वासनं दिले होते, त्यांनी पूर्ण करावे म्हणून आम्ही हा आज सर्वप्रथम पश्चिम विदर्भाचा शेतकऱ्यांचा मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा आज इथं आम्ही काढला. आणि मला वाटत नाही, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी असंवैधानिक मार्गाचा वापर केला, विधानसभेच्या मार्गात निवडणुकीच्या वेळेसही असंवैधानिक मार्गाचा वापर केला आणि यश त्यांनी मिळवलं. म्हणून या मोर्चातून यश आम्हाला मिळू देतील असं मला वाटत नाही. म्हणून आम्हाला याही पेक्षा प्रखर आंदोलन पुढच्या काळामध्ये छेडावं लागणार आहेत. म्हणून पुढेही आम्ही शेतकऱ्यांना जागरूक करत आहोत की पुढं देता की जाता की खाता लाता अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही पुढे भविष्यामध्ये करू आणि शेतकऱ्यांना न्याय त्या ठिकाणी मिळवून देऊ.
बुलढाणा जिल्हा कार्यालयावरती शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर मोर्चाचं भगवं वादळ या ठिकाणी पहिल्यांदा उसळलेलं आहे आणि धडक मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. या सरकारने शेतकऱ्यांना भ्रमित करून त्यांना खोटी आश्वासनं देऊन सत्तेवर आले खरे आणि त्याच्या माध्यमातून यांनी लोणी खायला, डोळे मिटून लोणी खायला सुरुवात केली आणि ज्यांच्या भरोशावर सरकारमध्ये स्थापित झाले तिथे बसलेत आणि शेतकऱ्याला ते विसरून गेले आहेत. आणि याची जाणीव झाल्याबरोबर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की हे जे सरकार आहे ते बिघडलेलं आहे, त्याला भानावर आणावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला त्यांना वठीवर आणण्यासाठी शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा तुम्ही आयोजित करा.